माणूस माणूस अटकला पाहिजे नाही.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबा लाईव्हमध्ये. मित्रांनो, आपण लाईफलाईन कार डिलिंग इथं आलेलो आहे. लाईफलाईन कार डिलिंग जे आहे तुम्ही बघू शकता, त्यांचा स्टॉक आहे हा. ह्या स्टॉकमध्ये तुम्हाला ट्रक्स, अशोक लेलँड दोस्त, टाटा एस, महिंद्रा पिकअप बलेरो, त्याच्यानंतर फोर व्हीलरचा जो काही स्टॉक आहे तो. मित्रांनो, गाड्या कुठून दाखवायच्या ते एकदा सांगा. फोर व्हीलर पाहायच्या आधी की ट्रक बघायचे आहे का महिंद्रा पिकअप बोलेरो गाड्या बघायच्या, अशोक लेलँडच्या दोस्त का टाटा एस, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची ते सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करा, लाईकचा पाऊस पाडा मित्रांनो. एका स्पॉटमध्ये तुम्हाला सगळं मिळणार आहे. अशोक लेलँड दोस्त, टाटा एस, छोटा हत्ती, महिंद्रा पिकअप बोलेरो, चारशे सात, कॅम्पर, ट्रक एकतीस अठरा, जे काही ट्रक राहतात ते सगळं सगळे अवेलेबल आहे इथं. तुम्ही गाड्या बघू शकता.
हे आपल्या समोर मारुती सुझुकीची स्विफ्ट डिझायर एम एच बावीसमध्ये अवेलेबल आहे. हे सिल्वर कलरमध्ये आहे, चारी टायर बटन कंडिशनमध्ये, इंटेरियर वगैरे खूप चांगला आहे ह्या गाडीचा. ही दोन हजार नऊचा मॉडल आहे ही गाडी आणि याचे दोन लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल. ह्या गाडीवर लोन होणार नाही. पुढची गाडी आहे तर ती आहे वॅगनार मारुती सुझुकीची, एम एच झिरो चारमध्ये अवेलेबल आहे. मुंबई पासिंग, पेपर क्लिअर आहे गाडीची. दोन हजार चौदाची ही गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये खूप छान गाडी आहे. इंटेरियर वगैरे खूप चांगला आहे ही गाडीचं बी. आणि ही गाडीची ऑफर आहे साडेतीन लाख रुपये, ते बी कमी जास्त होऊन जाईल. त्याच्या पुढे आपण येऊ मारुती सुझुकीची स्विफ्ट डिझायर, हे स्विफ्ट व्ही डी I, हे petrol plus C N G आहे. दोन हजार सातचा मॉडल आहे. आर आर याचा झालेला नाही आहे. आर आर तुम्हाला करावा लागेल. ही गाडीचा ऑफर दीड लाख रुपये, ते बी निगोशिएबल आहे, कमी जास्त होऊन जाईल. त्याच्या पुढे आपण येऊ स्कोडा. स्कोडाची ही रॅपिड गाडी आहे, दोन हजार तेराची ही गाडी आहे मित्रांनो, खूप चांगली गाडी आहे. ए सी वगैरे याचा पूर्ण चालू आहे, रनिंग कंडिशन गाडी आहे. दोन हजार तेराची ही गाडी आहे आणि ही गाडीची ऑफर साडेतीन लाख रुपये आहे मित्रांनो, ते बी कमी जास्त होऊन जाईल.
हो, लोनबद्दल बी सांगा, डिझेल पेट्रोल बी सांगा.
याच्या हां लोन हां नाही, डिझेल गाडी आहे. आणि याच्या पुढे आपण आलेलो आहे मित्रांनो बी एम डब्ल्यू ब्लॅक कलरमध्ये, हे फर्स्ट ओनर गाडी आहे. याचे सहा लाख रुपये ऑफर आहे. खूप चांगली गाडी आहे मित्रांनो, रनिंग कंडिशनमध्ये ही बी गाडी आहे. आणि याच्या पुढे आपण येऊ हुंडाईची वर्ना, दोन हजार अकराची गाडी आहे. साडेतीन लाख रुपये या गाडीचा ऑफर आहे मित्रांनो, कमी जास्त होईल. याच्या पुढे आपण येऊ शकतो स्कॉर्पिओ. मित्रांनो, वेळ कमी आहे, पावसाचा ते आहाम काय म्हणते ते पावसाचा अंदाज लागलेला आहे, त्यामुळे आम्ही थोडा फास्ट घेतोय.
अंदाज लागेल.
हे स्कॉर्पिओ दोन हजार बाराचा स्कॉर्पिओ आहे मित्रांनो, दोन हजार बाराचा स्कॉर्पिओ साडेचार लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तुम्ही या लाईफलाईनवर भेट द्या. आमचे अनवर भाई इथं राहीन, जुबेर भाई, झालटे मामा आणि आमचे भैया जुबेर भैया जे मोठे ते ऑफिसमध्ये बसलेले आहेत. तुम्हाला इथं सर्व जे काही लोक आहे आमचे इथं पूर्ण पूर्ण सहकार्य करण आणि तुम्हाला जे काही इथून गाडी आवडलेली आहे ते तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये अवेलेबल करून देईन. अनवर भाईला भेट द्या इथे आल्यावर, ते तुम्हाला खूप सहकार्य करून चांगल्या पद्धतीनं ते व्यवहार करून तुम्हाला जी बी गाडी तुम्हाला मालक करून देशान मित्रांनो. हां, तर हे लाईफलाईन जे आहे ते मी परत एकदा तुम्हाला ॲड्रेस सांगतो. हे निशांत पार्क हॉटेलच्या एक्झॅक्ट बाजूला आणि बीड बायपास रोड, औरंगाबाद इथं लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. हे इनोवा गाडी दोन हजार.